यानंतर एक धक्कादायक बातमी बघणार आहोत. सुरतच्या दुर्घटनेनंतर न्यूज एटीन लोकमतनं नाशिकमधील काही खासगी क्लासेसमधील फायर सेफ्टी यंत्रणांची पाहणी केली आणि पाहणीमध्ये धक्कादायक वास्तव समोर आले. नाशिकमधल्या तब्बल नव्वद टक्क्यांहून अधिक क्लासेसमध्ये कोणत्याही प्रकारची फायर सेफ्टी यंत्रणा नसल्याचं आढळून आलंय. पाहुयात न्यूज एटीन लोकमतचा एक SPECIAL REPORT. नाशिकमध्ये विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, लाखो रुपये फी उकळणाऱ्या क्लासमध्ये सुरक्षेचे तीनतेरा. न्यूज एटीन लोकमतच्या पाहणीत धक्कादायक वास्तव उघड. न्यूज एटीन लोकमतच्या दणक्यानंतर पालिकेचे कारवाईचे आदेश. सुरतमध्ये झालेल्या कोचिंग क्लासेस दुर्घटनेमध्ये बावीस मुलांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सुरतच्या घटनेनंतर आम्ही नाशिक शहरातील अशाच काही खासगी क्लासेसच्या फायर सेफ्टीची पाहणी केली. या पाहणीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. तब्बल नव्वद टक्क्यांहून अधिक क्लासेसमध्ये कोणत्याही प्रकारची फायर सेफ्टी यंत्रणाच नसल्याचं दिसून आलंय.
आपण नाशिकच्या अशोक स्तंभ आणि गोळे कॉलनी परिसरामधील क्लासेसच्या परिसरामध्ये आहोत. हा पेस नावाचा क्लासेस आहे आणि या ठिकाणी देखील कुठल्याही प्रकारची फायर सेफ्टीची यंत्रणा जी आहे ती नसल्याचं धक्कादायक वास्तव जे आहे ते समोर आलेलं आहे. आपण बघतोय दृश्यांमध्ये कुठल्याही प्रकारची यंत्रणा या ठिकाणी नाहीये. हा पाचव्या मजल्यावरती जाणारा जिना आहे तो देखील या ठिकाणी लॉक करण्यात आलेला आहे. आपण बघतोय कशा प्रकारे या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळ खेळला जातोय. अशा प्रकारे हा दरवाजा आणि हा जिना हा देखील या क्लासेस चालकांकडून लॉक करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाण्याचे जार असतील, इतर साहित्य जे आहे स्टोर रूम म्हणून या जिन्याच्या पाचव्या मजल्यावर जाण्याचा रस्ता जो आहे तो अशा पद्धतीने बंद करण्यात आलेला आहे. हा देखील नियमबाह्य प्रकार आहे.
दरम्यान या पाहणीनंतर आम्ही नाशिक महापालिका प्रशासनाच्या ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यानंतर पालिका आयुक्तांनी अशा खासगी क्लासेसमधील फायर सेफ्टीची पाहणी करण्याचे आदेश अग्निशमन विभागाला दिलेत.
तर अग्निशमन विभागाच्या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत आणि अशा जिथे आस्थापना आहेत आणि जिथे कमर्शियल वापर होतो अशा सर्व ठिकाणी फायर ऑडिट करून तिथे जे काही यंत्रणा लावलेली आहे त्याची तपासणी करावी. त्याच्या ज्या काही त्रुटी असेल त्याची पूर्तता करण्यासंबंधी त्यांना निर्देश दिलेले आहेत आणि जिथे फायरची त्यांनी यंत्रणाच बसवली नसेल तर त्यासंबंधी कायद्याप्रमाणे पुढच्या कारवाईचे निर्देश दिलेले आहेत.
विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये फी उकळायची, मात्र विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत उदासीनता अशीच परिस्थिती नाशकात पाहायला मिळते आहे. अशा क्लासेस चालकांवर काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.